तर हा व्हिडिओ सुरू होतोय संध्याकाळच्या टायमाला. तर संध्याकाळच्या बघा सव्वा पाच झालेल्या आहेत. तर हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स, वेळ आहे संध्याकाळची आणि वैभव पण शाळेतून आला होता. तर तो फ्रेश झाला, त्याला चहा नाश्ता वगैरे दिला, तर तो चहा नाश्ता करतोय बाहेर बसून. आणि मी आता आली आहे बेडरूममध्ये. तर इथे हे जे स्टँडवरती जे कपडे होते ना, ते सगळे कपडे मी काढून ठेवले एका साईडला. आणि आता हे बाहेरचे जे व म्हणजे रश्शीवरती जे कपडे टाकले होते सुकायला, तर ते कपडे आता मध्ये घेते, कारण की बारीक बारीक पाऊस चालू झालेला होता. आणि कपडे ना थोडे थोडे थंड होते, म्हणजे सुकलेले होते पण थोडेसे थंड होते. त्यामुळं थोड्या वेळ म्हणजे असं स्टँडवरती जर टाकलं ना, तर रात्रीचं रात्रभर व्यवस्थित कपडे सुकतात आणि एकदम छान सुकतात. त्यामुळं मी स्टँडवरती सगळे कपडे टाकून घेते, नाहीतर तसं तर सुकलेलेच आहेत, पण थोडंसं कुठंतरी असतो ना थंडावा, तर त्यामुळे हे कपडे सगळे स्टँडवरती टाकणार आहे. आणि हा व्हिडिओ जो आहे ना तो आजच अपलोड करायचा होता, त्यामुळं ना मी इथे आधार सेंटरवरती आली आहे. आधार कार्ड अपडेट करायचं आहे माझं, त्यामुळं आली आहे. आणि आता इथे ना भरपूर वेळ होता, त्यामुळं मग मी इथे ना बसून व्हॉइस ओव्हर करत आहे. तर थोडंसं ना व्हॉइस क्लिअर येणार नाही, तर थोडंसं समजून घ्या. तर आता हे सुकलेले कपडे घेऊन मी हॉलमध्ये आली आहे आणि आता बसून सगळे कपडे फोल्ड करते निवांत. आणि हे काम तसं तर रोज अनुष्का करत असते हे कपड्यांचं वगैरे, पण कधी कधी तिला अभ्यास वगैरे असला तर मग ती अभ्यास करत बसते, थकलेली असते कधी, त्यामुळं मग मी आज हे काम करणार आहे. आणि आज असं पण ना जास्ती काम नाही मला, कारण की जास्ती घाई गडबड नाही. रोजचं संध्याकाळचं रुटीन जे असतं माझं ते एकदम घाई गडबडीचं असतं, म्हणजे सात वाजेपर्यंत माझा स्वयंपाक उरकला पाहिजे अशा ह्याचं असतं. पण आज ना साहेबांना उशीर होणार आहे कामावरून यायला, त्यामुळं आज सगळी कामं एकदम निवांत चाललेली आहेत. तर आता इथे मी पूर्ण घराला झाडू मारून घेते, कारण की संध्याकाळची वेळ आहे, त्यामुळं सगळं व्यवस्थित असं झाडू मारून घेते आणि त्यानंतर मग स्वयंपाक तर करायची आज काही घाई नाही, कारण की साहेबांनी ऑलरेडी सांगितलेलं आहे त्यांना उशीर होणार आहे कामावरून यायला. त्यामुळं मग जेव्हा पण कधी पण उशीर होतो ना त्यांना घरी यायला, तेव्हा ते बोलतात की खिचडी किंवा डाळ भात वगैरे बनव, भाकरी वगैरे बनवू नको असं बोलतात. मग त्यामुळं ना जास्ती काही काम नव्हतं म्हणून माझं निवांतपणे काम चालू होतं. तर आता वेळ झालेली आहे संध्याकाळचा चहा पिण्याची. तर मी इथे ना कोरा चहा बनवला होता, तर मला कोरा चहा प्यावासा वाटला त्यामुळं मी बनवला आणि इथे निवांतपणे बसून बाल्कनीमध्ये चहा वगैरे घेतला. आणि त्यानंतर ना विचार करत होती मी की म्हणजे पहिल्याच्या जुन्या आठवणी आठवल्या मला. तर जेव्हा हे घर घ्यायचं होतं ना त्या टायमाला म्हणजे मी साहेबांपुढं एक अट ठेवली होती. तर म्हणजे डायरेक्टली ना मी साहेब मला बिल्डिंगमध्ये घर घ्यायचं आहे आणि माझी अशी इच्छा आहे असं मी सांगितलं नाही. तर साहेबांना ना घर घेण्यासाठी म्हणजे मी सांगताना असं सांगितलं की साहेब मी ना मरण्यापूर्वी बिल्डिंगमध्ये माझ्या बाल्कनीमध्ये बसून मला एक कप चहा प्यायचा आहे, एवढीच माझी इच्छा आहे. तर असं सांगितलं मी. आणि तेव्हा ना त्या टायमाला साहेब विचार केले की बाबा एक कप चहा स्वतःच्या बाल्कनीमध्ये बसून प्यायचा आहे आणि तो ते पण बिल्डिंगमध्ये. तर मग आता बाल्कनी तर कोण विकत देणार नाही, बाल्कनी घेण्यासाठी फ्लॅटच घ्यावा लागतो. तर मग साहेबना विचार करून खूप हसले आणि त्यानंतर मग माझा भाऊ पण होता तिथेच, मग बा माझा भाऊ पण हसला आणि भाऊ पण माझा बोलला की तू इनडायरेक्टली सांग सांगतेस की फ्लॅट घ्या असं इनडायरेक्टली सांगतेस. तर <laughs> मग मी पण बोलले हां, मग खरं तर माझी इच्छा आहे की बिल्डिंगमध्ये आपलं स्वतःचं फ्लॅट असावा. मग त्यानंतर मग आम्ही हे फ्लॅट घेण्याचे जे प्रोसिजर असतं ते स्टार्ट केलं होतं. तर असं आहे माझ्या एक कप चहाची स्टोरी. आणि तसं तर सांगायला गेलं ना खूप इंटरेस्टिंग आणि खूप म्हणजे मजेदार स्टोरी आहे. जेव्हा हा फ्लॅट मी विकत घेतला होता ना तेव्हा सगळेजण मला विचारत होते की बाल्कनीत बसून चहा पिला की नाही असं विचारत होते आणि हसत होते सगळेजण माझे नातेवाईक. आणि आज देखील ना कधी पण अशा प्रकारे मी जर बाल्कनीमध्ये चहा प्यायला बसले तर मला तीच स्टोरी आठवते आणि मी म्हणजे मनातल्या मनात तरी का होईना खूप हसते. तर आता इथे ना पिण्याच्या पाण्याचा हंडा पूर्ण खाली झाला होता, तर मी तो हंडा घासून स्वच्छ धुवून पिण्याचं पाणी त्यामध्ये भरून ठेवलं, ॲक्वागार्डमधलं पाणी. आणि अशा प्रकारे हंडा भरून ठेवला ना तर मग स्वयंपाक करताना पटापट पाणी घेता येतं, नाहीतर मग ॲक्वाचं पाणी जे आहे फिल्टरचं ते एकदम स्लो येतं, त्यामुळं मग स्वयंपाक करायला खूप उशीर होतो. आणि शिवाय ना कधी लाईट वगैरे गेली आणि कधी फिल्टर बंद पडलं तर मग हंड्यातलं पाणी असतं पिण्यासाठी, त्यामुळं मी एक्स्ट्रा पाणी असं पिण्याचं भरून ठेवते, थोडंसं एकच हंडा भरून ठेवते. आणि हे पाणी ना आम्हाला नाही नाही म्हणता दीड दिवस तरी जातं, दीड दिवस जातं पूर्ण. आणि त्यानंतर मग पुन्हा हंडा फ्रेश पाणी भरून ठेवते. त्यानंतर ना मला आठवलं की मी दुपारी थोडेसे चणे भिजायला टाकले होते, कारण की साहेबांनी सांगितलं आहे की रोज चणे भिजायला टाकत जा. आणि त्यांना जो चण्याचा म्हणजे चना मसाला मी बनवून दिला होता ना एकदा, तो त्यांना खूप आवडला आणि ते सांगतात की रोज तसं बनवत जा असं बोलतात. त्यामुळं ना मी दुपारच्या टायमाला थोडेसे चणे भिजायला टाकले होते. तर आता तर बनवायचं आहे डाळ भात फक्त, तर त्या अगोदर ना मी इथे चना मसाला बनवून घेते. आणि जेव्हा मग डाळ भात वगैरे खातो त्या टायमाला सोबतच थोडंसं ते पण खाता येईल आणि मुलांनी पण थोडं थोडं खाल्लं ना तर बरं होईल. तसं तर चणे खाणं ना एकदम पौष्टिक आहे, त्यामध्ये ना खूप ताकद असते. आणि कच्चे चणे तर खाल्ले तर खूपच चांगलं असतं, पण त्यामुळे ना पोटात दुखतं. म्हणजे अनुष्काला ना मी असं जास्ती हार्ड वगैरे काही खायला देत नाही, त्यामुळं ना मग मी चणे ना उकडून त्याला कांदा, टोमॅटो, बाकीचे मसाले वगैरे टाकून त्याला फोडणी देते. त्यामुळं एकदम चटकदार आणि छान लागतात चणे आणि सोबतच पौष्टिक पण आहेत. त्यामुळं तर आता स्वयंपाक तर जास्ती करायचा नव्हता, त्यामुळं मग मी ही चना चना मसालाच बनवणार आहे. आणि नंतर डाळ भातची रेसिपी काय तुम्हाला दाखवायची आहे, त्यामध्ये काय दाखवायचं विशेष नाही, त्यामुळं मी डाळ भात वगैरे बनवलेलं दाखवणार नाही. आणि रोजचं ना आमची कामं जी आहेत ती जास्तीत जास्त साडेनऊ दहा वाजेपर्यंत रात्रीचं सगळी कामं वगैरे होतात आणि त्यानंतर मग झोपतो, कारण की पहाटे लवकर उठायचं असतं, त्यामुळे जास्ती वेळ वगैरे करत नाही आम्ही. आणि आज ना मात्र साहेबांना भरपूर वेळ होणार आहे, त्यामुळं मग बाकीचे जी माझी नाईटची जी रुटीन असते म्हणजे किचन क्लिनिंगची वगैरे हे पण शूट करता आलं नाही, कारण की खूप उशीर झाला होता जास्ती एकदम, आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठायचं पण होतं लवकर, त्यामुळं मग मी व्हिडिओ वगैरे शूट करत बसले नाही. जेवढा व्हिडिओ शूट केला तेवढा तुमच्यासोबत शेअर केला. तर आता इथे चना मसाला बनवण्यासाठी मी कढई ठेवली आणि इथे बघा थोडंसं माझा जो स्टँड आहे ना तो मोडलेला आहे आणि तिथे ना मोबाईल व्यवस्थित फिट करताच येत नाही, त्यामुळं थोडंसं म्हणजे कुठे ना कुठेतरी अडचण होतेच व्हिडिओ शूट करताना.
आणि स्टँड असलं ना म्हणजे थोडंसं सोपं जातं व्हिडिओ शूट करायचं, आणि स्टँड नसलं ना मग खूप अवघड जातं. तर आता इथे कांदा आणि टोमॅटो थोडंसं लवकर फ्राय व्हावं त्यासाठी मी याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं. मीठ टाकलं ना तर कांदा आणि टोमॅटो थोडंसं लवकरच फ्राय होतात. तर थोडंसं चवीपुरतं जेवढं लागतं तेवढं मीठ टाकलं आणि त्यानंतर मग थोडा वेळ फ्राय केलं. आणि ना आता वैभवदादा पण क्लासला गेलेला आहे आणि साहेब तर अजून आलेच नाहीत आणि अनुष्का तिच्या तिच्या अभ्यासाच्या नादात असते, त्यामुळं ना हो एकदम शांतता पसरलेली आहे घरामध्ये, एकदम शांतता. नाहीतर मग आत्तापर्यंत ना म्हणजे साहेबांचा, वैभवचा आणि अनुताईचा तिघांचा पण भरपूर गोंधळ असतो घरामध्ये. त्यामुळं असं कधीतरी उशीर झाला ना त्यांना यायला मग पूर्ण शांतता पसरलेली असते घरामध्ये. तर आता इथे ना कांदा टोमॅटो व्यवस्थित फ्राय झाल्याच्या नंतर मी याच्यामध्ये ना चवीपुरतं लाल तिखट टाकलं, त्यानंतर धना पावडर टाकला थोडंसं आणि थोडंसं जास्ती तिखट टाकते, कारण की गेल्या बारी ना थोडंसं मी सपक काढलं होतं अनुताईसाठी, तर साहेब बोलले होते चटणी आणि मीठ थोडंसं जास्ती टाकत जा असं बोलले होते. त्यामुळं मग मी इथे चटणी आणि मीठ जेवढं आम्हाला लागतं तेवढंच टाकले आणि थोडंसं ना काळा मसाला पण टाकला याच्यामध्ये, कारण की काळा मसाल्यानं खूप छान टेस्ट येते याला.
व्हिडिओ काढलेस ना माझा पण खेळताना ते
हम्म हम्म
बघितलं मी तुला व्हिडिओ वगैरे काढ.
तर मी ना चना मसाला बनवतच होते, तेवढ्यात साहेबांचा फोन आला. त्यानंतर मग मोबाईलचा व्हिडिओ का काढणं बंद केलं आणि थोड्या वेळ बाहेर जाऊन बसली होती. तर वैभवदादा आला. त्यानंतर मी वापस किचनमध्ये आले तर इथे ना तोपर्यंत चणे एकदम छान असे उकडलेले होते, एकदम मऊ असे उकडलेले होते. आणि असे एकदम मऊ असे उकडलेले चणे जे आहेत ना ते बालवाडीमध्ये देतात बघा लहान मुलांना सरकारी शाळेमध्ये. तर थोडंसं मीठ टाकून असे चणे जे आहेत ते उकडून घेतलेले असतात, ते खूप टेस्टी लागतात आणि मुलं पण आवडीनं खात असतात. तर मला तर ना असंच छान लागतं, म्हणजे थोडंसं मीठ टाकून उकडले तर छान लागतात चणे. तर आता हे जे उकडलेले चणे आहेत ना ते मी ह्या फ्राय केलेल्या मसाल्यामध्ये टाकणार आहे.
पप्पाला
हा
सुट्टी नाही म्हणलं, ते आधार कार्ड मला अपडेट करायचं आहे.
सुट्ट्या नाही भेटत आहे. आणि माझं चष्म्याचं पण करायचं, माझं रोज ते डोकं दुखतंय त्याच्यामुळे.
दुखाले.
दुखणार. दोन दिवस झाले लगातार दुपारचेच दुखते. काय माहिती, दुपारचं शाळेत असल्यावर. बाकी एनी टाइम नाही दुखत. शाळेत दुपारच्या जेवल्याच्या नंतर ना, जेवायच्या आधी. नाहीतर मग आपण दोघं जाऊया ना.
सीबीडीला जावं जावं लागेल मला.
आणि आता ह्या चण्या मसाल्यामध्ये ना थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि हे लिंबाचा रस थोडासा टाकायचा, त्याच्याने एकदम चटपटीत असा चणा मसाला तयार होतो. पण माझ्याकडे लिंबू तर होता पण कोथिंबीर नव्हती. आणि असं एखाद्या वेळेस होतं, काही आपण बनवायला गेलं तर एखादी वस्तू असते एखादी नसते, तर मी एवढं फारसं काही हे करत नाही, तर जे आहे त्याच्यानेच बनवायचं, जे नाही ते नाही. तर ते स्किप केलं मी कोथिंबीर वगैरे. तर खूप टेस्टी चना मसाला झाला होता आणि जसं साहेबांना आवडतो तिखट तसंच झालं होतं, पण त्यामध्ये लिंबाचा रस टाकल्यामुळे थोडंसं म्हणजे जास्ती एकदम चटपटीत झालं होतं आणि खूप टेस्टी झालं होतं. तर तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा. आता सध्या मी हीच रेसिपी बनवलेली आहे, दुसरं डाळ भात वगैरे मी ती रेसिपी शेअर करणार नाही, कारण डाळ भात एकदम सिम्पल रोजच्या गृहिणींना माहितीच असतं डाळ भात कसं बनवायचं ते, त्यामुळं ते काहीच म्हणजे शेअर करणार नाही. आणि बाहेर ना बारीक बारीक पाऊस चालूच होता आणि आता साहेब येण्याचा टाईम झाला होता, आता येतच असतील ते, जवळ आले असतील. तर इथे ना म्हणजे काही बनवून झालं की पटकन मी किचन जे आहे ते स्वच्छ करत असते, कारण पुढचं काही बनवायचं असेल तर त्यासाठी मग आपल्याला किचन जे आहे ते स्वच्छ आणि नीटनेटकं भेटलं पाहिजे. त्यासाठी थोडं थोडं जरी काही केलं तर पटकन मी कपडा फिरवत असते. किती वेळ लागतो त्याला, फक्त पाचच मिनटं लागतात किचनवरती क कपडा फिरवायला. काय आणले?
याद है बचपन का वो पल जब उसकी माँ प्यार से उसे स्वादिष्ट चटनी बनाकर खिलाती थी।
शेव आहे.
वही स्वाद राघव के दिल और जुबान पर आज भी ताजा था।
दही आणलो का?
वो कई बार कोशिश करता है, लेकिन हर बार चटनी वैसी नहीं बन पाती।
मला काय वाटलं फ्राईड राईस सांगते मी कसं ये.
थककर और गुस्से में वो होटल से बाहर आकर बैठ जाता है। तभी पास के पेड़ से एक कच्चा आम गिरता है। राघव उसे चटनी में डालने की सोचता है। वो आम को काटकर अपनी।
तर फ्रेंड्स, हा व्हिडिओ मी आता इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच आपण भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.